नमस्कार, महत्वाची बातमी पाहूयात. जागतिक लिंगायत महासभेच्या सांगोला तालुका अध्यक्षपदी रविराज शेटे यांची निवड. लिंगायत धर्मातील सर्व पोट जातींना एकजूट करून समाज संघटना वाढवणे तसेच महात्मा बसवेश्वराचे तत्व प्रचार प्रसारण करण्यासाठी जागतिक लिंगायत महासभेच्या सांगोला तालुका अध्यक्षपदी रविराज शेटे यांची निवड करण्यात आली आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शरण परमानंदजी अलगोंड पाटील हे होते. जागतिक लिंगायत महासभेतर्फे मातोश्री सिद्धव्वाबाई हत्तुरे सांस्कृतिक भवन, सोलापूर येथे बसव प्रतिभा पुरस्कार प्रदान सोहळ्यात महासभेचे अध्यक्ष शिवानंद गोगाव, कोरणेश्वर महास्वामीजी, बसव लिंगेश्वर महास्वामीजी, MK फाउंडेशनचे संस्थापक महादेवजी कोंगनुरे, युवा नेते अमरजी पाटील, कार्याध्यक्ष विजयकुमार हत्तुरे, महाप्रभारी प्रभुलिंग महागावकर, राज्याध्यक्ष राजशेखर तंबाके, माजी उपमहापौर शशिकांत बिराजदार, प्रधान सचिव RG Shatgar, प्राथमिक शिक्षण संघाचे वीरभद्र यादवाड, रेवणसिद्ध बिजरगी, सामाजिक कार्यकर्ते वीरेंद्र हिममिरे, लायन्स क्लबचे राजशेखर कापसे, ड्रीम फाउंडेशनचे संस्थापक काशीनाथ भतगुनकी, मार्केट कमिटी संचालिका सौ इंदुमती अलगोंड पाटील, प्राचार्य गुरुलिंग दबाले, दानिया कवटी मिमट इत्यादी शुभहस्ते सन्मानपत्र, शाल, पुष्पहार, बसव प्रतिमा देऊन रविराज शेटे यांची निवड करून सत्कार करण्यात आला. सदर प्रसंगी लिंगायत महासभेचे पदाधिकारी विजयकुमार भावे, सौ राजश्री दळंगे, लक्ष्मण चलगिरी, राजेंद्र खसकी, नागेंद्र कोंगनुरे, शिवराज कोटगी, चन बसप्पा गुरु भेटी, राजेंद्र हवदे, बसवराज नंदर्गी, कल्याणी पाकणी, शेखर बाबूराव पाटील, शिवशरण गोविंदे, अमोल बमाने, गोंडप्पा तोरंगी, शिवानंद बहिरमठ, मृत्युंजय कल्याणी, नामदेव फुलारी, विश्वजित हेले, डॉक्टर भीमाशंकर सिद्धगी, शरण बसमेश्वर पाटणी, राजकुमार रायचुरे, रमेश भाऊ शिरदाळे, आदर्श मुख्याध्यापक सिद्धेश्वर झाडबुके, अरविंद डोंबे, महेश वाघमारे, महासभेचे सर्व कार्यकर्ते, विद्यार्थी, युवक वर्ग, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. धन्यवाद. प्रतिनिधी शशिकांत कोळी, CBS News Marathi, Solapur.